नमस्कार मी दत्तात्रय पांडुरंग खोडे पिंपळगाव बसवंत. माझा हा प्लॉट पूर्ण पूर्णपणे प- जाम झाला आता असं वाटलं तर काढून टाकावं म्हणजे याच्याकडे पाहायची स्थिती नव्हती. पण गोखले सरांचं मार्गदर्शन मला भेटलं आणि मी त्यांचे एक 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 औषध सुरू केली. जसं सुरू केली फोनवरच त्यांचे कॉन्टॅक्ट झालं, प्रत्यक्ष आजच भेटू राहील ते मला.
फोनच झाला होता आमचा.
मग एक एक सुरू करता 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 परिणाम मला आज तो तो चाळीस टक्के एक प्लॉटमध्ये, एक प्लॉटमध्ये तिकडे त्या बाजूला माझा एक प्लॉट आहे, त्याच्यामध्ये जवळजवळ साठ सत्तर टक्के परिणाम आहे. आणि खूपच चांगलं आता झाड रिस्पॉन्स द्यायला लागलं, फुटवा यायला लागला, नवीन फुटू निघायला लागले, तर पूर्ण झाड स्टॉप झालं होतं, काहीच उपयोग नव्हता. अं,
आणि म्हणजे काय झालं होतं प्लॉटला असं?
पूर्ण पिवळा पडून पूर्ण स्टॉप झाला होता पूर्ण फुटही करीत नव्हता काही नव्हतं. दोन भोत लावले आणि काय झालं फक्त माझ्याकडून पहिलं उन्हाळ्यामध्ये चुकीनं हप्त्यामध्ये दोन वेळा पाणी गेलं तेवढंच कारण झालं बाकी काहीच नाही लिमिटेड
बर. ओके. पण आता बऱ्यापैकी जे बघतोय आपण जवळून या ज्या चांगल्या ज्या नवीन फूट निघते तर खूप चांगले निघते.
हो.
म्हणजे हे बघा इथं इथं काय हे बघा.
हो हो. हो. हो
आता या या चार आठ दिवसाच्या फुटी आहेत.
हो
याच्यात खूप सारा बदल दिसतोय.
खूप मला माझा जेव्हा बदल दिसायला लागला तेव्हा मी मग बेसल जो तुम्ही ते सांगितला ते टाकाय डेअरिंग केली नाही तर माझी ती डेअरिंग सुद्धा होत नव्हती का टाकावं म्हणून.
नाही आता हे सर हे बघा इथं आता बेसल डोस पण टाकताय.
हा. हा.
बेसल डोस मध्ये काय काय घेतलंय सर?
तुम्ही सांगितल्याप्रमाणे अं, दहा सव्वीस सव्वीस निंबोळी पेंट मायक्रोटन ते अं, रानड्याची पन्नास किलोची बॅग आणि अं, ते ग्रँड बेन सल्फो निंबोळी पेंट पण एवढं
दहा सव्वीस सव्वीस. मायक्रो ओके. ग्रँड फीड बेन सल्फ निंबोळी पेंट. ओके. आणि अं, काय पूर्ण नाव सांगा सर म्हणजे आपलं
अं, दत्तात्रय पांडुरंग खुडे पिंपळगाव बसवंत हां नाशिक आपलं हे
बसवंत पिंपळगाव नाशिक. ओके. अं, तर अं, आता किती महिन्याचं झाड झालंय माऊली?
हे अठरा महिन्यात झालं हं, हे तुंगलेलं झाड आहे लेकचं हे Taiwan pink हं.
अठरा महिन्याचं झालंय. कोणती व्हरायटी कोणती कोणती व्हरायटी आहे? Taiwan pink. ओके. आणि बऱ्यापैकी आता इथे थोडीशी बेडची साईज पण हाईट पण उचलायला पाहिजे. म्हणजे जे इथं ज्या मुळ्यांना जे न्यूट्रिशन म्हणजे इथं जेवढ्या मुळ्या वाढतात ना ते यायला पाहिजे सर.
हो. हो.
आणि इकडून आहे ना जर तुम्हाला पाण्याची अडचण येते ना मध्ये सेंटरला एक चर घाला म्हणजे पाणी साईडने निघून जाते. याला पाण्याची जास्त प्रॉब्लेम येत नाही. आणि अजून आपल्यासोबत अं, संतोष पवार सर आलेले आहेत. त्यांचं पण बऱ्यापैकी शेती शेतीमध्ये बऱ्यापैकी त्यांचा खूप चांगला अनुभव आहे. तर त्यांचे पण इथं बऱ्यापैकी सहकार्य असतं.
त्यांची मागच्या हप्त्यात एक विजिट झाली माझ्याकडं
इथल्या प्लॉटांना बऱ्यापैकी मला मदत करत असताय सर. सांगितलं सर इथं पेरूचा प्लॉट आहे जाऊन या. आता इथं येऊन म्हणजे शेतकऱ्यांना बऱ्यापैकी चांगलं मार्गदर्शन करतात. अनुभव पण खूप चांगला आहे सरांचा. तर सर दोन शब्द बोला.
अं, खोडे साहेब तुम्हाला आता मागच्या वेळेस आपण जी विजिट केल्यानंतर अं, तुम्ही जे ट्रीटमेंट केली सरांनी सांगितल्याप्रमाणे त्याच्यामध्ये आता तुम्हाला काय बदल वाटलाय तुम्ही स्वतः सांगा.
या या प्लॉटमध्ये मला चाळीस एक टक्के फरक आहे आणि तो प्लॉटमध्ये सत्तर ऐंशी टक्के फरक आहे.
म्हणजे हे
हां
म्हणजे कवर
सगळं पिवळं झालं होतं का? डायरेक्ट
हो हो
हो हे हा हा प्लॉट तर म्हणजे बघायच्या स्थितीतच नव्हता
असं पिवळं झालेलं होतं का?
हां हां
हे झाड दिसतं तुम्हाला याच्यापेक्षा बॅड झाड होती हं.
हा, म्हणजे म- तुम्ही सरांची ट्रीटमेंट घेतल्यानंतर अं, समाधानी आहात का नाही
हो हो.
जसजसं ट्रीटमेंट चालू केली तस तसा फरक पडत जाणवत गेला जाणवत गेला.
नाही अजूनही आता आपण हा भेसल डोस टाकलाय ना सर भेसल डोस हे एकवीस दिवसानंतर चांगलं काम करतंय.
हो. हो
एकवीस दिवसानंतर झाडाला वर्क चालू करतंय. जेव्हा एकवीस दिवसानंतर म्हणजे आपण महिना दीड महिन्यानंतर त्याचं चांगलं काम होणार आहे. तर अजून प्लॉट खूप चेंज राहील. आता तुम्ही प्लॉटला असता.
नाही आता खात्री आली मला का आता हा प्लॉट आपण सुधरू शकतो नाही
येस येस येस
नाही अजून एक महिन्यामध्ये तुमच्या प्लॉटमध्ये खूप
तर मला इतके दिवस तुम्ही हां. तुम्ही जो
एक दीड
चांगले बदल होऊन
बेस्ट
महिना दोन
जातील.
हां
महिन्याचा वेळ आहे. आता हे हळूहळू आता इथं बघितलं ना जवळून आलंय तर हिरवं हिरवं शिरा दिसत आहेत आणि लांब गेलं का पिवळसर जाणवत आहे म्हणजे लांबून पिवळा दिसतंय पण जवळ आलंय तर इथं हिरवं हिरवं हे बघा हिरवं हिरवं शेड दिसतंय.
हो हो हो
मग तरी एवढा बदल होतो.
नवीन फुटी चांगले आहे त्याचे.
तर ठीक आहे.
धन्यवाद.
तिकडचा प्लॉट
धन्यवाद सर.